निसर्ग जतन करणं हे प्रत्येकाचं काम आहे. झाडांचं संगोपन, बगीचा व्यवस्थापन आणि शिक्षण यासाठी Kolhapur आतील गार्डन्स क्लब ही संस्था कार्यरत आहे. गार्डन्स क्लबच्या वतीनं दरवर्षी पुष्प प्रदर्शन भरवलं जातं. निसर्ग आणि पर्यावरणाच्या जागृतीसाठी हे उत्तम व्यासपीठ आहे, असं मत Kolhapur चे उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी व्यक्त केलं. गार्डन्स क्लब आणि Kolhapur महापालिका यांच्या वतीनं सुरू असलेल्या चोपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. या निमित्तानं शोभायात्रा, धनगरी नृत्य, भारूड यासह अनेक स्पर्धा होणार आहेत. गार्डन्स क्लब आणि Kolhapur महानगरपालिका यांच्या वतीनं महावीर उद्यानात चोपन्नावं पुष्प प्रदर्शन सुरू झालंय. शुक्रवारी सायंकाळी शोभायात्रेनं पुष्प प्रदर्शनाची सुरुवात झाली. सेंद्रिय खतं वापरूया, मातीचं आरोग्य सुधारूया, माझा देश माझी धरती, माती जपा जीव जपा अशा घोषणा देत शुक्रवारची शोभायात्रा निघाली. पाना फुलांच्या वेशभूषेत आलेल्या बालचमूनं या शोभायात्रेत सहभाग घेऊन लक्ष वेधलं. दरम्यान आज सकाळी उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या हस्ते पुष्प प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. मातीला जपलं पाहिजे, माती आपली जननी आहे, मातीचा पोत बिघडला तर माणसाचं जगणं बिघडेल असं सांगून या प्रश्नावर जागृती करण्यासाठी यंदाचं पुष्प प्रदर्शन भरवलंय असं गार्डन्स क्लबच्या अध्यक्षा पल्लवी कुलकर्णी यांनी सांगितलं. दरम्यान याच कार्यक्रमात क्लबचं नियतकालिक आणि दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. वन विभागाकडून निसर्गासाठी काम करणाऱ्या संस्थेला सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल अशी ग्वाही उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी दिली. आज दुपारच्या सत्रात ग्रीन एज्युकेशन आणि रोपवाटिका व्यवस्थापन या अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्या आजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा झाला. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम सादर केला. धनगरी नृत्य, भारूड, गीत, गायन, लघुनाटिका यातून निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण बीना जनवाडकर आणि रंगकर्मी संजय हळदीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर बॉटनिकल फॅशन शो झाला. त्यातही तरुणाईनं पानं, फुलं, फळं, बिया, फळांच्या साली यांचा उपयोग करून कल्पक वेशभूषांचा आविष्कार सादर केला. गार्डन्स क्लबच्या वतीनं सुरू झालेलं हे प्रदर्शन रविवारपर्यंत खुलं असेल. विविध प्रकारची फुलं, सॅलड डेकोरेशन, बोन्साय, पानं आणि पाकळ्यांची रांगोळी, मुक्तरचना, लँडस्केपिंग असे अनेक प्रकार या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. उद्घाटन प्रसंगी अविनाश शिरगावकर, सुनील करकरे, सुप्रिया भस्मे, प्राजक्त चरणे, शैला निकम, सुनेत्रा ढवळे, सुनीता पाटील, शशिकांत कदम यांच्यासह गार्डन्स क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.